नगर परिषद नरखेड निवडणूक 2025. तर आम आदमी पक्षाकडून प्रभाग क्रमांक 10 ब गटाचे नगरसेवक पदाचे उमेदवार श्री सुनीलजी मोहोळ यांची थेट मुलाखत.
नमस्कार सुनील भाऊ.
नमस्कार.
मला सांगा, तुम्ही गेल्या कित्येक वर्षापासून या नरखेडमध्ये राहत आहे. तुम्ही आतापर्यंत तुमच्या वार्डासाठी काय केलेलं आहे?
नमस्कार, मी सुनील मोहोड, आम आदमी पार्टीचा उमेदवार आहे प्रभाग 10 ब मधून आणि गेल्या अनेक वर्षापासून मी सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहे. कुठल्याही समस्या असो, गावातल्या कुठल्याही स्तरावरच्या समस्या असो, नगर परिषदच्या असो, तहसील कार्यालयाच्या असो किंवा इतर कुठल्याही, त्या संदर्भामध्ये मी सक्रिय असतो. लोकांनी समस्या आणल्या की त्या समस्या कशा सोडवता येईल यासाठी मी प्रयत्नशील असतो. मी एक शिक्षित व्यक्ती असल्यामुळे मला त्या समस्येबद्दलची जाण आहे आणि यासोबतच एक पत्रकार म्हणून मी अनेक वर्षापासून काम करत आहे. त्यामुळे समस्या कशा सोडवायच्या, अधिकाऱ्यांशी कसं बोलायचं, या सर्व गोष्टीशी मी माझी भूमिका ही ठाम असते. यासोबतच वेगवेगळ्या विभागामध्ये मी काम केलेलं आहे. म्हणजे त्यामध्ये जलस्वराज्य प्रमुख म्हणून काम केलेलं आहे. मी प्राचार्यसुद्धा राहिलेलो आहे, प्राध्यापकसुद्धा राहिलेलो आहो. नगर परिषदमध्ये सुद्धा मी सर्वेच्या कामामध्ये सक्रिय राहिलेलो आहो आणि त्यामुळे या सर्व प्रक्रिया ज्या आहेत त्या मला माहिती आहे. आणि लोकांच्याच भावना होत्या की तुम्ही सगळ्या लोकांच्या समस्या सोडवता, मग तुम्ही नगर परिषदलाच का उभे होत नाही? एक चांगला नगरसेवक आम्हाला पाहिजे, जो नगरसेवक आमच्या सगळ्या समस्या सोडवतील. आमच्यासोबत ज्या व्यक्तीचं जे समन्वय आहे, जे चांगल्या पद्धतीची जे बोलणं चालणं आहे ते तुमच्यासोबत आहे. कुठलीही समस्या तुम्ही सहजपणे सोडवता आणि एवढंच नाही तर तुमचं सुद्धा बोलणं चालणं लोकांशी चांगल्या पद्धतीचं आहे, म्हणून लोकांनी मला नगरसेवक पदासाठी उभं केलेलं आहे आणि लोकांच्या साथ समर्थन मला आहे, आशीर्वाद आहे, एवढं मला माहिती आहे.
आता मला सांगा, प्रभाग क्रमांक 10 हा प्रभाग सध्या गाजलेला आहे, कारण की जवळपास 10 ते 11 नगरसेवक या प्रभागातून निवडणुकीच्या रिंगणात उभे झालेले आहे. तर काय काय सध्या समस्या या प्रभागामध्ये आहे?
प्रभागामध्ये अनेक समस्या आहेत. गेल्या 9 वर्षापासून हा जो प्रभाग आहे हा प्रभाग दुर्लक्षित आहे. या आधीच्या नगरसेवकांनी म्हणा किंवा प्रशासनाने कुठल्या प्रकारचे काम त्या ठिकाणी केले नाही. आमच्या परिसरामध्ये रस्त्या नाल्यांचे अजूनही प्रॉब्लेम्स आहे. यासोबतच तिथे गार्डनची सुद्धा व्यवस्था झालेली नाही. एवढीच नाही तर त्या ठिकाणी जे काही गार्डन आहे त्या गार्डनचे कंपाऊंड सुद्धा झालेले नाही आहे, ते दुर्लक्षित आहे. यासोबतच नाल्या ज्या आहेत त्या नाल्या चांगल्या बनवलेल्या नाही आहे. त्या आजही अशा दुर्लक्षित आहे की आपण त्या नालीची अवस्था पाहिली तर आपल्याला असं वाटतं की आपण एखाद्या ग्रामपंचायतच्या स्तरावर आलेलो आहोत.
नरखेड स्तर असून सुद्धा. यासोबतच आमच्या खंडेलवाल लेआउट परिसरामध्ये पाण्याच्या टाकीची गरज आहे आणि ते पाण्याची टाकी 100% बनवण्याचं काम ते मी करू शकतो, मला माहिती आहे. कारण याच्या आधीचे जे नगरसेवक होते या नगरसेवकांनी कुठल्या प्रकारे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं आणि त्या परिसरामध्ये पाण्याची यासाठी गरज आहे, कारण जे गावाच्या वेगवेगळ्या ठिकाणून जे पाणी पुरवठा होतो तो पाणी पुरवठा तिथपर्यंत पोहोचत नाही आणि पाणी पुरवठा झाला तरी तो 10 मिनिटं 15 मिनिटाच्या वर मिळत नाही. पण त्या परिसरात जर टाकी बनली तर त्या पूर्ण भागाला म्हणजे खंडेलवाल लेआउटपासून तर IDPचा परिसर, पूर्ण गुरमुळे लेआउटचा परिसर, रमणा परिसर, या सर्व परिसरामध्ये ते पाणी चांगलं सक्रिय मिळू शकते. ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यासोबतच अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की शाळा आमच्या परिसरातील सगळे मुलं नगर परिषदमध्ये इथे शिकतात आणि 5 नंबर आणि 6 नंबर दोन शाळा या किल्ल्यावर आहे, त्या दोन्ही शाळा एकाच ठिकाणी आहे आणि त्या दोन्ही शाळेमध्ये आमच्याच परिसरातील मुलं जे आहेत ते शिकतात. हे जर मुलं आमच्याच परिसरामध्ये असणाऱ्या शाळेमध्ये शिकले तर त्यांना जाण्यासाठी अडचण होणार नाही, म्हणून त्यापैकी एक शाळा मला माझ्या खंडेलवाल लेआउट परिसरामध्ये माझ्या प्रभाग 10 मध्ये आणायची आहे, हा माझा प्रण आहे.
खूप छान तुम्ही एक प्रण घेतलेला आहे. आणि प्रभाग 10 येथील नागरिकांच्या अशा काही समस्या होत्या की लहान लहान मुलं तिथे शिकतात, जसं रमणा परिसर आहे इतका मोठा, त्याच्या आजूबाजूला एखादी अंगणवाडी असायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला?
त्या संदर्भामध्ये नगर प्रशासनासोबत माझं बरेचदा चर्चा होते. याआधी बरेच प्रस्ताव सुद्धा मांडलेले आहेत, निवेदन सुद्धा दिलेले आहे, पेपरला बातम्या सुद्धा प्रकाशित केलेल्या आहे की त्या परिसरामध्ये एक शाळा असावी आणि शाळेला लगत एक अंगणवाडी असावी की तिथले छोटे मुलं जे आहेत ते दुसऱ्या बाहेरच्या शाळेमध्ये जाऊ शकत नाही किंवा कॉन्व्हेंटमध्ये सुद्धा शिकू शकत नाही, कारण कॉन्व्हेंटची सुद्धा फी जास्त असते आणि गोरगरिबाची मुलं एवढी फी देऊ शकत नाही. म्हणून त्या दृष्टीने ती अंगणवाडी सुद्धा आणावी हा माझा दृष्टिकोन आहे. यासोबतच एक सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की तिथे जो रमणा परिसर आहे, या रमणा परिसरामध्ये राहणारे जे अनेक लोक आहेत हे गरीब आहेत, जे मजुरी करतात, शेती करतात आणि आपला उदरनिर्वाह करतात. त्या परिसरात कुठल्याही नागरी सुविधा नाही आहे, रस्त्यांच्या सुविधा नाही आहे, पाण्याच्या सुविधा नाही आहे, लाईटच्या सुविधा नाही आहे. या सगळ्या सुविधा या ठिकाणी अग्रगण्य म्हणून आपल्याला त्या ठिकाणी करायच्या आहे. म्हणून माझी पहिलं प्राधान्य जे राहील ते सुद्धा त्या रमणा परिसरातील लोकांसाठी राहील, हे तुम्हाला या ठिकाणी आवर्जून मी सांगतो.
येत्या 2 डिसेंबरला मतदान आहे, तर तुम्ही तुमच्या मतदाराला काय संबोधन करणार?
मी मतदारांना एकच सांगणार आहे की नगरसेवक हा 5 वर्षासाठी असतो, परंतु तो 5 वर्ष राहणार आहे हे बरोबर आहे, परंतु तो ज्यावेळेस निवडणुकीच्या तोंडावर जो तामझाम दाखवतो, ढोल ताशा पॉम्पलेट बॅनर फार दुनियाभराचं करतो, हे सगळं खोटं असते. कारण काय आहे, तो व्यक्ती स्वभावाने कसा आहे, तो कामाने कसा आहे, त्याची जिद्द आहे का कामाची, त्याला नगरसेवक व्हायचा आहे की फक्त कमिशन खाण्यासाठी नगरसेवक व्हायचा आहे, हे सुद्धा लोकांनी जनतेने ओळखलं पाहिजे. 500 रुपयाची नोट आणि हजार मटणाचा रसा आणि अनेक लोक याचा आस्वाद घेतात. परंतु यांना सुद्धा माझं म्हणणं आहे की असे लोक तुम्ही ओळखा की जे खरंच तुमच्यासाठी काम करणारे आहे. आमच्यासारखा सामान्य माणूस, आमच्यासारखा निर्धन माणूस लोकांना कुणालाही प्रलोभन देऊ शकत नाही. पण एवढं बघ सांगतो की प्रलोभन न देता आम्ही काम करू. आम्हाला काम सांगा, 24 तास आम्ही जनतेसोबत आहोत, एवढा मी आश्वासन जनतेला देऊ इच्छितो.
आता या निवडणुकीमध्ये सर्व नवीन नवीन चेहरे नगरसेवक पदासाठी उभे आहेत, तर तुम्हाला काय वाटते, यावेळेस जे नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे आहेत ते सुशिक्षित असायला पाहिजे की नाही?
कुठलाही नगरसेवक हा शिक्षित असला पाहिजे, कमीत कमी तो ग्रॅज्युएट असला पाहिजे, त्याला इंग्रजी, मराठी, हिंदी तिन्ही भाषेचं ज्ञान असलं पाहिजे, त्याला पत्र वाचता आलं पाहिजे, पत्राची भाषा कळली पाहिजे, पत्र लिहिता आलं पाहिजे. कारण कार्यालयीन कामकाजामध्ये ज्याला पत्र वाचता येते आणि त्या पत्राचा अर्थ कळतो आणि पत्र लिहिता येतो, खऱ्या अर्थानं चांगला नगरसेवक होऊ शकतो. कारण जर त्याला ते पत्र वाचता आलं नाही, बरेच पत्र इंग्रजीमध्ये असतात, त्या इंग्रजी विषयाचं ज्ञान कमी असते आणि बरेचदा काय होते की वरचे काही अधिकारी म्हणा किंवा राजकारणी म्हणा, हे सामान्य नगरसेवकाला काहीही सांगत नाही. अनेकदा त्यांना चुकीची माहिती देऊन मार्गदर्शन करून सुद्धा अनेकदा फसवणूक करतात आणि शेवटी वार्डामधला फंड गेला कुठं, वार्डामध्ये काम का झालं नाही, मग वार्डात एखादं काम झालं तर ते अधुऱ्या फंडामुळे का झालं, या अशा समस्या पुढे येतात. हे सर्वात महत्त्वाची बाब आहे आणि ही एक समस्याच आहे, म्हणून शिक्षितच असला पाहिजे तो.
धन्यवाद सुनील भाऊ मोहोड, तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया या निवडणुकीबद्दल मांडल्या आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.